निकालापुर्वीच शिवसेना उबाठा उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विजयाचे धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बॅनर. दुसऱ्यांदा खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असे लावले भले मोठे बॅनर. यापूर्वी काल धाराशिव तालुक्यातील जागजी येथे लागले होते बॅनर. गुलालाची उधळण करीत पेढे वाटून शिवसैनिक आजपासूनच सुरू करीत आहेत आनंदोत्सव.
निकालाची काय सगळ्या लोकांना माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर सलग दुसऱ्या टर्ममध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत. हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे, उद्धवजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचं मागील 5 वर्षामध्ये जो जनसंपर्क होता, जे विकासाचे कामं होतं, या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला 100% खात्री होती. त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयाचं बॅनर लावलेलं आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील
मोजणी आहे, मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी 3 राऊंडपर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो, कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढं त्या काउंटिंगच्या रूममध्ये थांबणार देखील नाहीत.